भारतातील सर्वप्रथम दिवस आणि रात्र चालणारे झुलेलाल water park.
Jhulelal water park यांची भन्नाट ऑफर. दोन जणांसाठी पास फक्त 1099 रुपयात.
ज्यात पासवर इयरबड्स फ्री.
आणि सोबतच वेव्ह पूल, 10हून अधिक मोठे rides,
swimming pool, kids zone, rain dance, pendulum slides.
संपर्कासाठी मोबाईल क्रमांक 9890770859.
पत्ता लक्षात ठेवा, शिरसोली रोड,
जैन फार्म जवळ, अनुभूती शाळेमागे, झुलेलाल वॉटर पार्क, जळगाव.
Bhadgaon तालुक्यातील पिचर्डे येथील ग्रामस्थांनी आगळा वेगळा आदर्श समाजापुढे उभा केलाय. पिचर्डे गावात आई कुलस्वामिनी जगत जननी मातेस नर बोकड बळी देण्याची प्रथा होती. त्यासाठी बोकड देखील आणण्यात आला. मात्र एकाएकी गावातील ग्रामस्थांच्या मनात मतपरिवर्तन झाले आणि ग्रामस्थांनी हा आणलेला बोकड बळी न देण्याचा निर्धार केला. त्याऐवजी गोडधोड जेवणाचा कार्यक्रम पार पाडला आणि त्या दिवसापासून या बोकडाचा बळी न देता त्याला गाव बोकड म्हणून मोकाट सोडण्यात आलं आणि तेव्हापासूनच या बोकडानं आपली दैवी शक्ती विविध मार्गाने दाखवण्यास सुरुवात केली. सर्वांच्या सुखदुःखात अगत्याने हा बोकड हजर व्हायचा. गावात कुणीही मयत झाल्यास त्या अंत्ययात्रेस हा बोकड कोणतेही कानाकोपऱ्यात जरी असला तेथून अमरधाम येथे पोहोचून अगत्याने हजर होऊन अंत्यविधीचा साक्षीदार व्हायचा, ग्रामस्थांच्या सुख दुःखात सहभागी व्हायचा. अशा दैवी बोकडाचे अल्पशः आजाराने दिनांक 14 एप्रिल 2025 रोजी दुपारी 2 वाजता निधन झाले. ग्रामस्थांनीही मानवाप्रमाणे अंत्यविधीची सर्व तयारी व आरती करून गाव मिरवणूक काढून सायंकाळी 5 वाजता आई कुलस्वामिनी जगत जननी मातेच्या मंदिराजवळ दफनविधी पार पाडला. या घटनेने संपूर्ण गावात एकही घरात चूल पेटली नव्हती. संपूर्ण गाव शोकमय झालेले पाहावयास मिळाले. तर दशक्रिया विधी देखील गोडधोड अशा अन्नदानाने संपन्न होणार असून या दैवी बोकडाचे गावात स्मारक उभारण्याचा संकल्प देखील करण्यात आला असल्याची माहिती आज दिनांक 15 एप्रिल रोजी सकाळी 10 वाजता देण्यात आली आहे.
काय आहे हे सगळ्यांना माहिती असतं. या ठिकाणी अनेक बोकड या ठिकाणी आले असतील, त्यांचं काय घडलं हे सगळ्यांना माहिती आहे. पण याचं पूर्व सुकृतीची पुण्य काय असेल की आज ह्या आई भगवतीच्या चरणाशी त्याला अनंत काळापर्यंत जागा मिळते. आणि गावकऱ्यांची सगळ्यांची इच्छा की याला भगवतीच्या चरणी समाधी द्यायची.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.